नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. म्हणतात ना, आरोग्य हीच खरी संपदा. याच वाक्याला सत्यात उतरवलंय लक्षदीप फाऊंडेशन तसेच लक्ष डोळ्यांचे हॉस्पिटल व समाजसेवक प्रथमेश सुनील भगत यांनी. बदलापूर पश्चिम येथील विष्णू वाटिका येथील लोकनेता सुनील भगत यांच्या कार्यालयात दोन दिवसीय मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मोफत नेत्र तपासणी व लेझर मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अठ्ठावीस डिसेंबर व एकोणतीस डिसेंबर सलग दोन दिवस नागरिकांना या शिबिराचा लाभ घेता येणार आहे. खरं तर समाजसेवक व एक युवा नेतृत्व म्हणून प्रथमेश भगत यांची आपली ओळख आहे. लोकनेता सुनील भगत यांच्या समाजसेवेचा वारसा पुढे घेऊन जात प्रथमेश भगत यांनी समाजसेवेचा वसा हाती घेत या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दुसरे वर्ष असून नागरिकांनी या शिबिराला उल्लेखनीय अशी उपस्थितीही दर्शवली होती. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी प्रथमेश भगत यांच्याशी साधलेला खास संवाद.
म्हणतात ना, आरोग्य हेच खरं संपदा. याच वाक्याला सत्यात उतरवलं एका युवा नेतृत्वाने. खरं तर आपण पाहिलं तर आरोग्याचे महत्व काय हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. कोविड काळामध्ये आपल्याला प्रचिती आली होती. याच गोष्टीला सत्यात उतरवलं. खरं तर आपल्यासोबत एक युवा नेतृत्व असणार आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर विष्णू वाटिका या ठिकाणी आरोग्य शिबिराचं मोफत जे आहे त्या कॅम्प लावण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन जे आहे ते लक्षदीप फाऊंडेशन सोबत करण्यात आलेलं आहे आणि सोबत एक युवा चेहरा असणारे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. स्वागत आहे. काय सांगशील, तुझ्या मते आरोग्य किती महत्वाचं आहे?
खरं तर माझ्या माध्यमातून ह्या कोविडच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल का मोफत शिवभोजन हा कार्यक्रम आपण पूर्ण लॉकडाऊन चालू ठेवलेला. त्यामध्ये गरिबांना धान्य वाटप, रिक्षा चालकांना धान्य वाटप असे विविध प्रकारचे जे कार्यक्रम आपण आयोजित केले होते. आणि आज लक्षदीप फाऊंडेशन आणि लक्ष हॉस्पिटल यांच्या माध्यमातून या शिबिरचं आयोजन आपण केलेलं आहे. खरं तर हा दुसरा वर्ष आहे व गेल्या वर्षी आपण सात ते आठ लोकांचे आपण मोफत ऑपरेशन देखील केले होते व त्याच्याच एक अनुषंगाने यावर्षी आपण हा शिबिर आयोजित केलेला आहे व यावर्षी आपण जास्तीत जास्त लोकांचे ऑपरेशन आपण मोफत करू, हाच माझा एक उद्दिष्ट आहे.
नक्कीच. लोकनेता सुनील दादा यांचं योगदान तर संपूर्ण बदलापूर शहराला माहिती आहे आणि त्यांचाच जो वारसा आहे तो आता तो पुढे चालवतोय. काय सांगशील, कशा प्रकारे त्यांची आठवण येते? कारण नुकताच आपण पाहिलं त्यांचं पुण्यतिथी देखील झाली. कशा प्रकारे तो वारसा जो आहे तो तो पुढे चालवतोय?
खरं तर माझ्या पप्पांची एक आम्हाला शिकवण होती का आपला घर उपाशी राहिला तरी चालेल, पण आपला गाव उपाशी राहिला नाही पाहिजे. त्याच माध्यमातून मी माझ्या गावामध्ये विविध प्रकारचे उपक्रम आहे व बाकी समाजसेवेची कामे राबवत असतो.
नक्कीच. आता या ठिकाणी आपण पाहतोय की नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय. किती लोकांनी याचा फायदा घेतलाय आणि किती दिवस असणार आहे हे शिबिर?
आतापर्यंत एक सतरा ते अठरा नावांची नोंद झालेली आहे. अजून पण नावे बाकी आहेत. मला वाटतं एक दोनशे प्लस हे जाणार आणि दोन दिवसचा शिबिर असणार आहे, आज आणि उद्या.
नक्कीच. नऊ वर्ष देखील येत आहे, प्रत्येक जण नववर्षी नव संकल्पना करतो. तू काय एक तरुण म्हणून काय सांगशील, तरुणांनी काय नवीन संकल्प यावर्षी केला पाहिजे?
तरुणांनी पहिले आपलं शिक्षण घेऊन पहिले आपल्या नोकरीसाठी प्राधान्य दिले पाहिजे व जे वाईट संगती आहेत, खरं तर आपल्या शहरामध्ये भरपूर अशा वाईट गोष्टी घडत आहेत, त्यांना इग्नोर करून आपण आपली चांगली संगत राहून एक चांगल्या प्रकारे नोकरी आणि शिक्षणाला प्राधान्य दिले पाहिजे.
शेवटचा प्रश्न, सध्या बदलापुरात आगरी महोत्सव चालू आहे, प्रत्येक जण त्या महोत्सवाची वाट बघत असतो. ठाणे, रायगड, नवी मुंबई असं प्रत्येक नागरिक येतो या ठिकाणी. काय सांगशील, कशा प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतोय आगरी महोत्सवाला आणि काय आवाहन करशील आगरी बांधवांना?
खरं तर एक आमच्या समाजाचा उत्सव आहे, खरं तर एक छान उपक्रम आहे राबवलेला. मी माझ्या सगळ्या समाजाच्या लोकांना व इतर समाजाच्या लोकांना, खरं तर आगरी महोत्सव हा एक समाजाचा नसून हा पूर्ण समाजाचा, विविध प्रकारच्या समाजाच्या लोकांचा आहे. सगळ्यांनी आपण तिथे जावे, उपस्थित राहावे. एक छान प्रकारचा कार्यक्रम करून मात्र यांच्या माध्यमातून आयोजित केलेला आहे, तिथे आपण नक्कीच भेट द्यावी.
नक्कीच. प्रामुख्याने पाहू शकतो की बदलापूर शहरात सुनील दादा भगत यांचं योगदान जे आहे ते आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि त्यांच्याच पावलांवर पाऊल टाकत असेल किंवा प्रथमेश दादा असेल, हा जो वारसा आहे समाजसेवेचा तो पुढे नेताना पाहायला मिळतोय. सध्या आपण पाहू शकतो की नागरिक जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन आपल्या शिबिरामध्ये आपलं योगदान जे आहे ते निभावताना पाहायला मिळतात. अनेक वयोवृद्ध असतील किंवा तरुण असतील, प्रत्येक जण या ठिकाणी येऊन शिबिराचा लाभ घेताना पाहायला मिळतोय. सध्या सकाळचे दृश्य आहेत आणि हा आकडा जो आहे तो वाढण्याची शक्यता जी आहे त्या ठिकाणी वर्तवली जाते. तुर्तास इतकंच, परंतु नवीन वर्षाच्या संकल्पनेतून तरुणांनी देखील संकल्प केला पाहिजे की शिक्षण घेऊन कुठेतरी आपण आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे, असं देखील या युवा नेतृत्वाने आवाहन केलंय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.